मूर्ती तुमच्या समोर उभी आहे, त्याचं दर्शन घ्या.
बघ मुत्री बघितलीस का?
ए, मुत्री नाही, मूर्ती.
आता हाय का कृष्णाचं तोंड हे?
काय झालंय?
हा तुझं कान एकीकडे डोळे एकीकडे आहे तर कृष्ण वाय कुठला आहे?
अगं म्हणजे त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये तुला फरक वाटला?
हा अरे लय फरक नाही आता कृष्ण तो बघितलाय का नाही?
तो कसा काय?
आणि ह्यो कसा आहे, तो कसा होता आणि ह्यो बघून तोंडा बघ की
म्हणजे तुम्ही पाहिला तो कसा होता?
हिनं बघितलाय की मग खरं
पाहिलाय? कुठं पाहिलाय?
ए कुंजवनात, ज्या टायमाला कुंजवनात मी पाहिला देव तो कसा होता?
हा हा तुमच्या हा हा ते कसा होता?
सावळी मूर्ती,
मग सावळी मूर्ती.
काय फरक आहे?
हा ही सावळी मूर्ती ना हो बाबा, हे डांबरीकरण झालं.
काय फरक आहे?
सावळा रंग होता तो. मावशी श्री मुकुट,
हा श्री मुंगूस वाकडे खोकडे वांढरे.
ए मुकुट.
हा कुंडल ताकारी पलू धायारी दुधारी तुपारी लोणारी
कानामध्ये कुंडल होते,
ए, आता सुद्धा माझ्या कानी कुंडल आहे, ते तुम्हाला दिसणार नाही.
दिसणार नाही तर बहुतेक त्याने ऊन पडल्यावर बांधून ठेवले. कुंडल कुंडल आहेत आहेत खाली सरले का?
ए, आले कुठं?
खाली कुठे सरला?
खाली कुठं म्हणजे पूर्वी तुम्ही कुठे होता?
ते कळपाच्या झाडावरती होतो.
होता का नाही?
हा,
मग त्यावेळी ते कुंडल कुठं कुठं होतं?
माझ्या बरोबर ते वरती असणार.
आता तुम्ही कुठे आलाय?
आता खाली आलो.
मग कुंडल कुठे आले? मग नाही का मग तुझ्या देवांच्या सोबत? हा
कानी कुंडल आणि पितंबराची कास घालून
कानी कुंडल.
ए,
हा काय का
देव विटीवरती हातामध्ये सप्सराची बासरी होती ग.
काय भाजी कास?
ए काय भाकरी होती बासरी.
भाकरी, भाकरी नाही बासरी.
हा काय बासरी पूर्ण काय देवाची कास ग, तुम्ही बघितली नाही का?
देवाची कास पाहिली?
म्या गुप्त अंगाने बघितली.
पाहिलीस ना?
बघितली.
कशी होती?
काय देवाची कास म्हणते?
कोणाची कास सांगताय लागलं? कोणाची कास सांगतात?
मग कोणती कास म्हणतात?
पीतांबराचा सोहळा त्याला कास म्हणतात.
कास म्हणतात. आणि पहिल्यापासून हाटी आहे बरं का.
होय,
येडी का कोळी आता बघत्या का नाही?
काय सांगतो?
अगं लय हाटी ग येडी.
हा
काय एकदा बारक्या पणी रडायला लागले म्हणते, काय केलं नाही थांबना ग,
काय सांगतो?
बरोबर आहे, मी हट्टीच होतो तसा.
थांबना रडायला लागलं. होय आणि अजून बी तसलाच आहे.
मग मला कुणी समजावलं?
आता मी समजावलं काय करत्या, तिला काकाला घेतलं गाणं म्हणलं तरी काही थांबना.
काय सांगता?
आता जरा असं फिरत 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 नेमकीच केळाच्या बागेत गेली.
वा.
हा त्या गारव्यान तरी म्हणलं मूल रडायचं बंद होईल.
आणि मग
कुठला हिनं टाळाच पसरला, जास्तच रडायला लागलं.
जास्तच रडायला लागलो. आणि मग
आणि त्या रडण्यातच ती काय म्हणते ती की आधीच रडून रडून त्यात माहेरचा सांगावा, त्याला ते पिकलेला केळाचा घडी दिसला.
ओळखलं.
हा आणि पहिलेच बारकं ह्याला सांगितलं काय कळे ना बी, तू केळ इथे म्हणून लागलं रडायला.
बरोबर आहे.
या दे
बरोबर आहे, लहान मुलाला काय करणार आहे?
काय कळतं यार.
<laughs>
हा, आता ती केळ जर मी मोडून ह्याला दिले तर मला काय म्हणते, म्हातारी चुरटी
चोर चोरी करायला लागले.
हाय का नाही? म्हणलं मूल तर रडायला थांबलं पाहिजे, मुलाची समजूत निघावी म्हणून मी काय केलं, ह्याला तिथंच सोडलं, बागत सोडलं आणि घरला जाऊन इतका मोठा आरसा आणला.
हा, आणि आणि काय केलं?
हा, आणि ती ती केळाचा घड पिकला होता का नाही, त्याच्या खाली आरसा ठेवला.
बरोबर आहे. हा,
म्हणजे त्या पिकलेल्या केळाचं प्रतिबिंब त्या.
त्या आरशात
हा, आणि मग आता म्हणलं मूल रडाई थांबवणार म्हणल्यावर काय करावं.
काय डोकं चालवलं होतं का? बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग मी विचारलं, देवा एक नया
काय देवा किती समजूत करायचं.
मूल रडायचं थांबणार तर काय करावं.
आणि मग काय केलं?
देवा एक नया वरचं केळ खातोस का खालचं केळ खातोस?
देवा एकडे या, हे खालचं होतं.
त्या आरशात, आरशातले त्या आरशातलंच की.
आरशाचं नाव घे लवकर.
आणि मग मग त्या बास बोस लावून करायला लागले त्या
कराय चिवडायला लागलं होतं काय ते? काय सांगू नको.
त्या
चला, मी तुम्हाला माझा परिचय सांगतो, त्याशिवाय ओळख पटणार नाही.
तू दिवसभर ओरडला तर त्याचा उपयोग नाही, आम्हाला तू माहिती सांग.
बरोबर आहे.
हा
मी तुम्हाला माझा परिचय सांगतो, मी कोण आणि कसा.
हा हा हा
मी निराकार्या सुण्या खारी संचार तो, मी निराकार्या सुण्या खारी संचार तो, विश्वावरती आदर्श रूपाने निरीक्षण मी करतो. खऱ्या खोट्या परीक्षेपोटी सदोदित फिरतो, शिक्षा मोक्षी कुणाच्या पत्रे मी माझ्या हाती धरतो. शीघ्र बापू कवी तुरा परमेश्वर स्मरितो, तुम्ही गवळणी माझ्या आधारी, छाया मी तुम्हावरी धरतो.
बोला पुंडली वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. समाप्ती झाली. केळ केळ येऊ द्या आता, केळ.
कशाची समाप्ती झाली? कशाची समाप्ती झाली?
हे मला सोड, तुझं तसंच वाटलं कीर्तनाचं.
तुझ्या आईचे थिरडे, मी तुला माझा परिचय सांगितला, मी कोण आणि कसा.
कसं आहे बाबा?
कुंजवनामध्ये चारी तू धेनू.
धेनू धेनू.
धेनू म्हणजे काय ग?
आता मी गवळ्याच आहे का कोणाच्या? हे पोरी, आता धेनू आपल्याला माहित नसेल का? हा, धेनू मध्ये
देणं म्हणजे काय?
धेनू मध्ये दूध देणार गाढव.
देणारी गाय.
गाय गाय नाही गाय, तू कानातला मळ काढू.
बाई बाई
कुंजवनामध्ये चारी तू धेनू, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने
वेणू मधुर सुराने वाजविनू वेणू मधुर सुराने वाजविनू वेणू मधुर सुराने वाजविनू. वेणू मधुर सुराने वाजविनू वेणू मधुर सुराने वाजविनू वेणू मधुर सुराने वाजविनू.
आता बरानी केली कवना. मी क्रीडा करुणी आणि विनू. वेणू मधुर सुराने वाजविनू, वेणू मधुर सुराने वाजविनू, वेणू मधुर सुराने वाजविनू. वेणू मधुर सुराने वाजविनू, वेणू मधुर सुराने वाजविनू, वेणू मधुर सुराने वाजविनू.
आता तुम्हाला माझी ओळख पटली आहे. देव हा भक्तीचा भुकेला, योग्य तऱ्हेने माझी भक्ती करा, अनेक त्रासातून मुक्त व्हा.
पोरं खरंच देव, खरंच देव आहे. काय म्हणतो, खरंच देव आहे.
खरंच तर काय तुला चेष्टा वाटते का?
नाही नाही, अगोदर मला चेष्टा वाटली, कारण देव असा नसतोय म्हणून म्हणलो.
म्हणजे नेमका कसा असतो?
नाही नाही, देव आम्ही पहिला ते पूर्ण सांगितलंय का, पण तुम्ही खरं देव आहे आमच्या हातात, म्हणजे तोंडातून काहीतरी वेळ वगैरे शब्द गेले.
हा, नाही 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 नाही, पटला आहे ना?
आता कुठे असू द्या.
मग आता भक्ती करणार कोण आहे?
चंद्रावळू,
ए, अगं चंद्रावळी म्हण.
हा चंद्रावळी, होय ही चंद्रावळी आणि ती पाठीमागे गेलेली महादू गवळ्याची सदाफळी, सदाफुली, सदाफुली, हा ती माझ्या, हा सदाफुली, हा म्हणून तर तुम्ही आणायला लागले.
ठीक आहे, भक्तीला सुरुवात करा. हा, हे गावा मला बस, चला भक्तीला सुरुवात करा.
हा.
चला.